रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असं आपण नेहमीच ऐकत असतो, परंतु रक्तदान शिबिराचं आयोजन करणं ही आता काळाची गरज बनलेली आहे. आज आपण अशाच एका ठिकाणी आलो आहोत जिथे भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वरा सोशल फाउंडेशनच्या वतीनं हे रक्तदान शिबिर बाणेर परिसरात भरवण्यात आलेलं आहे. याचे जे आयोजक आहेत राहुल सर, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. खूप स्तुत्य आणि आदर्श असा उपक्रम. किती वर्ष झाले तुम्ही अ, हे रक्तदान शिबिर भरवताय आणि याच्या मागचं कारण नेमकं काय?
मॅडम, आपलं हे तिसरं वर्ष साधारणतः आपण दोन हजार एक तिसरं वर्ष आपलं चालू झालेलं आहे. गेल्या वेळी आपण दोन हजार दोनशे चाळीस बॉटल दिल्या होत्या, त्याच्या अगोदर आपण दोनशे वीस दिल्या होत्या आणि आता आपले तिसरं वर्ष आहे मॅडम.
कशी संकल्पना सुचली का आपण असं रक्तदान शिबिर घ्यावं असं तुम्हाला का वाटलं? काही अनुभव सांगता येईल काय का?
बेसिकली आम्ही हॉटेल इंडस्ट्रीमधले आहोत. शेजारी माझे बंधू आहेत राजेंद्रजी मुरकुटे, यांचं पर्याय चौकामध्ये चंद्रमा राधिका हॉटेल आहे. त्यानंतर आमचं मल्लामाची जलसृष्टी भैरवी आहे. समोर जर आपण बोर्ड पाहिला तर सगळे आमच्या भागातले जे काही हॉटेल व्यावसायिक आहेत, सगळे नातेवाईक मंडळी आहेत. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये काय होतं, बेसिकली आमच्या इंडस्ट्रीमधल्या स्टाफला याची जाणीव नसते की रक्तदान केलं पाहिजे म्हणून. आज जर का पाहिलं तर बऱ्याच मुलांनी आज पहिल्यांदा या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. त्यांना माहित होतं की रक्तदानाचे फायदे काय, तोटे काय. आज अशा लोकांनी पण रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे व जो काही समाजामधले घटक आहे पण जो वंचित आहे अशी व्यक्तींनी आज या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. आज जर का पाहिलं तर बऱ्यापैकी हॉटेल इंडस्ट्रीमधला स्टाफ असेल, त्यानंतर बिल्डर लाईन मधला स्टाफ असेल, वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन मधला स्टाफनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. मॅडम,
खरं तर अ, मागील जे दोन वर्ष पाहता यंदाच्या वर्षी कशा पद्धतीने सगळा एकूणच अ, प्रतिसाद मिळतोय अ, रक्तदात्यांचा? मागच्या वर्षी किती संकलन झालं होतं आणि यावर्षी संख्या वाढावी यासाठी तुम्ही कशा पद्धतीनं सर्वांना आपण म्हणू शकतो की अवेअर केलं किंवा रक्तदानाचं महत्व पटवून दिलं?
या वर्षी गेल्या वर्षी आपण दोनशे तीस दोनशे चाळीस आकडा आपण गेल्या वर्षी घेतला होता. या वर्षी साधारणतः आमच्या डोक्यात साधारणतः एक अडीचशे ते तीन अडीच तीनशे आसपास जाण्याची शक्यता आहे आम्हाला. आता जर का पाहिलं तर साधारणतः शंभर सव्वाशे तीनशेचा काउंट झालेला आहे. व यांना प्रोत्साहित करण्यासाठी आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे रील्स त्यांना पाठवलेले आहेत. रक्तदान केल्याचा फायदा काय होतो हे या ठिकाणी आम्ही दाखवलेलं आहे. त्याचबरोबर आयुर्वेद ग्राम जे काय आज गेली अकरावी पिढी त्यांची आयुर्वेदामध्ये आहे, त्याचे डॉक्टर सुकुमार यांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. त्यांनी या ठिकाणी आमंत्रित केलं, त्यांनी आयुर्वेदाचं महत्व पटवून सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आय-, आयुर्वेद मुळे आपल्या जीवनशैलीत काय फरक त्यांनी समजून सांगितलेलं आहे व रक्तदान केल्यानंतर काय फायदा होतो हे देखील त्यांनी या ठिकाणी समजून सांगितलेले आहे.
तुमची किती वेळ आहे रक्तदानाची?
माझी मॅडम सातवी ते आठवी वेळ आहे रक्तदान करण्याची. आता मी ज्याला बोलवतोय ना तो ओ पॉझिटिव्ह आहे आणि त्याचं रक्तदान करण्याची जी पहिली वेळ आहे, पण तो रक्तदान करायला तयार नव्हता. त्याला बरं समजून सांगितलं की बाबा याचे फायदे काय आहे, तोटे काय आहे, हे सगळं केल्यानंतर तो रक्तदान करायला तयार झाला. रक्तदान करता तो त्याने हे चेक केलं, त्याचं हिमोग्लोबिन चेक केलं. हीच ती व्यक्ती आहे, हा आमच्या बरोबर गेली एक चार ते पाच वर्ष जोडला गेलेला आहे. स्टोअर मधलं आमचं पूर्ण हा मॅनेजमेंट पाहतो. ओ पॉझिटिव्ह रक्त ग्रुप आहे मॅडम याचा. तो रक्तदान करायला तयार नव्हता, समजून सांगितल्यानंतर तो तयार झाला की बाबा रक्तदानाचे फायदे काय आहेत.
मग त्या ठिकाणी आलेला आहे.
तर एक शेवटचा प्रश्न, अ, रक्तदाते जरी वाढत असले तर त्यामध्ये महिलांची जी संख्या असते आपण अ, पाहिलं तर कमी प्रमाणात असते, कारण मुळातच एच बी कमी असतं. तर महिलांनी यामध्ये जास्तीत जास्त सहभागी होणं किती महत्वाचं आहे आणि त्यामध्येच रक्तदानानंतर अ, जे आपल्या शरीरासाठी रक्तदान कशा पद्धतीने उपयुक्त असतं आणि अ, ज्या प- पद्धतीने हे उपक्रम तुम्ही सध्या घेताय तर अ, कसं पाहताय याचं भविष्य, तुम्ही प- पुढे जाऊन कशा पद्धतीने याचं स्वरूप पाहताय?
रक्तदानाचं मॅडम आहे ना, आज जर का पाहिलं तर महिलांचं म्हणजे हे थोडं वाईट वाटतं किंवा महिलांचं याच्यामध्ये प्रमाण कमी आहे, तर त्यांच्या पाठीमागेही त्यांचे फिजिकल बॉडी स्ट्रक्चर असेल किंवा त्यांच्या पाठी त्यांचे हे आहे, त्यामुळे कदाचित त्यांना ते रक्तदान ते करू शकत नाहीये. पण आमचा मानस नक्की हा राहील की पुढच्या महिलांना जास्तीत जास्त प्रोत्साहन करण्यासाठी आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा एक अवेअरनेस समाजामध्ये कसा निर्माण करता येईल ते आम्ही पुढच्या नक्की पाहू. व कुठं रक्तदान हे करणं खूप गरजेचं आहे. रक्तदान ही काळाची गरज आहे. कोणाचा तरी ऍक्सिडेंट झालेला असतो, कोणाचा तरी ऑपरेशन झालेलं असतं, त्या ठिकाणी आपण रक्तदान केलं पाहिजे. आपण समाजामध्ये काम करत असताना आपण प्रत्येक माणूस एक आपली जबाबदारी स- सांभाळत असतो. समाजामध्ये काम करत असताना कौटुंबिक जबाबदारी, तशी आपली ही जबाबदारी आहे की रक्तदान करणे ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे आमचं सर्वांना आव्हान आहे की सर्वांनी रक्तदान करावं.
खरं तर हे जे रक्तदान शिबिर आहे यामध्ये एक महत्वाची गोष्ट अ, अ, वाखाणण्याजोगी आहे, ती म्हणजे जे फर्स्ट डोनर आहे, ज्यांनी पहिल्यांदा रक्तदान केलेलं आहे, असे रक्तदाते भरपूर प्रमाणात यामध्ये सहभागी झाले. असाच एक अ, दादा, तुझं नाव सांग आणि तू पहिल्यांदाच रक्तदान केलं असं आम्हाला समजलं, कसा अनुभव होता?
माझं नाव प्रणव गुणवंत तेलंगे. मी फर्स्ट टाइम रक्तदान केलेलं आहे. मनामध्ये भीती होती की चक्कर येईल, काहीतरी होईल असं म्हणून होतं भीती, पण ॲक्च्युली मॅडमनी सांगितलं की काही होणार नाहीये, मग अ, चालू केलं त्यांनी घ्यायला.
काय विचार होता डोक्यात जेव्हा तू रक्तदान करायला आला, त्रास होईल आपल्याला?
नाही, मी ॲक्च्युली करतच नव्हतो, फर्स्ट टाइमच केलंय. मग अ, आमचे मित्र विकी यांनी म्हणला की अ, करू, काय होत नाही असं तसं, म्हणून गेलो तिकडं.
झाला काही त्रास?
नाही, त्रास वगैरे काही झाला नाही. सांगायचं म्हणलं तर की एक छोटासा अ, आमच्याकडून काहीतरी वाटा म्हणून एक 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 बॅग रक्त देऊ शकतो आपण. ज्यांनी अ, कधीच रक्तदान केलं नाही त्यांनी आवर्जून यावं, अ, रक्तदान करावं.
नमस्कार, मी राजू बिसे. स्वरा ग्रुपनी खूप अ, चांगल्या पद्धतीने इथं आज अ, रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. उत्तम सोय केलेली आहे. अ, त्यांची सगळी देखभाल केली जाते. फेअरनेस काय नाही. नवीन जनरेशनला मी सांगेन की तुम्ही हा ब्लड डोनेशन करणे हे आपली काळाची खूप मोठी गरज आहे आणि आपल्याला अ, जीव वाचवण्यासाठी येण्यासाठी आपल्याला रक्तदान केलं पाहिजे. एखाद्या समाधान वाटतं खूप आणि मी एन्जॉय करतोय.
माझं नाव राहुल गाडवे. मी धायरीवरनं माझे मित्रपरिवार स्वरा फाउंडेशनचे राहुलजी मुरकुटे आणि मित्रपरिवार यांनी आमंत्रित केल्यामुळे हे रक्तदान शिबिरासाठी उत्स्फूर्त सहभाग देऊन आम्ही सर्व मित्रपरिवार इथं आलेलो आहोत. माझं रक्तदान करायची ही तिसरी ते चौथी वेळ आहे. स्वराच्या या कार्यक्रमामध्ये मी दरवर्षी नित्यनेमाने रक्तदान करत असतो. त्यांच्या या रक्तदानाच्या कार्यक्रमास मी स्वतः शुभेच्छा देतो.